Bhiwandi लोकसभेच्या जागेवरून काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये वादाला तोंड फुटलंय. काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या भिवंडीमध्ये शरद पवारांनी उमेदवाराची घोषणा केली आणि त्यामुळे भिवंडीवरून धुसफूस आता चव्हाट्यावर आलेली आहे. पाहूयात.
गुरुवारी रात्री शरद पवारांच्या पक्षानं भिवंडी लोकसभा मतदारसंघातून उमेदवाराच्या नावाची घोषणा केली. सुरेश म्हात्रे यांना भिवंडीतून लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यात आलंय. त्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील विरुद्ध सुरेश म्हात्रे अशी लढत रंगणार आहे. पण सुरेश म्हात्रेंची उमेदवारी जाहीर होताच महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडली आहे. काँग्रेसनं सुरेश म्हात्रेंच्या उमेदवारीवर आक्षेप घेतलाय, कारण भिवंडी लोकसभेच्या जागेवरून महाविकास आघाडीत जोरदार रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेसनं भिवंडीच्या जागेसाठी आग्रह धरला होता, पण शरद पवारांनी भिवंडीतून सुरेश म्हात्रेंची उमेदवारी जाहीर करीत काँग्रेसची कोंडी केली आहे. त्यामुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्षांनी शरद पवारांना आघाडी धर्माची आठवण करून दिली आहे.
सांगली आणि भिवंडीमध्ये असं काही करू नका, त्याचे परिणाम या पट्ट्यामध्ये होतील, हे आम्ही त्या दिवशी सूचना दिलेल्या आहेत. पण आज भिवंडीमध्येही शरद पवार साहेबांनी उमेदवार जाहीर केला, सांगलीमध्ये त्यांनी उमेदवार जाहीर केला. हे आघाडीचा धर्म नाही एवढंच आम्ही म्हणू. आम्ही हायकमांडला सगळा प्रस्ताव पाठवलेला आहे. हायकमांड जो काही निर्णय आम्हाला देईल त्याप्रमाणे आम्ही पुढची वाटचाल करू.
सुरेश म्हात्रे यांनी चार महिन्यांपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. लोकसभा निवडणुकीचं गणित डोळ्यासमोर ठेवून त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याची चर्चा त्यावेळी रंगली होती. पक्षप्रवेशानंतर अवघ्या चार महिन्यातच सुरेश म्हात्रेंच्या गळ्यात लोकसभा उमेदवारीची माळ पडली आहे. जवळपास सर्व राजकीय पक्षांचा अनुभव सुरेश म्हात्रेंच्या गाठीशी आहे. राष्ट्रवादीत दाखल होण्यापूर्वी ते मुख्यमंत्री शिंदेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत होते. शिंदेंचे कट्टर समर्थक म्हणून त्यांची ओळखही होती. आता पवारांनी त्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय, पण उमेदवारी जाहीर होताच काँग्रेसच्या नाराजीचा सामना करण्याची वेळ सुरेश म्हात्रेंवर आली आहे.
साहजिकच थोडी बहुत नाराजी असतो, परंतु हा आमचा महाविकास आघाडीतील कुटुंबीय वाद आहे आणि मला विश्वास आहे ज्यांची नाराजी आहे ते दयानंद चोरघे हे माझे छोटे बंधू आहेत. तुम्ही निश्चिंत राहा, येत्या एक दोन दिवसात सर्व काही आमच्या कुटुंबात बसून आम्ही ते नक्की सोडवू, एवढे तुम्हाला मी सांगतो.
भिवंडी हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ म्हणून ओळखला जातोय. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला ही जागा होती. दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघांवर काँग्रेसचा कब्जा होता. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला आणि दोन हजार एकोणीस मध्ये त्याची पुनरावृत्ती झाली. या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या पक्षानं उमेदवारी जाहीर करून काँग्रेसवर कुरघोडी केल्याचं पाहायला मिळतंय. पण पक्षश्रेष्ठी यावर तोडगा काढतील अशी काँग्रेस नेत्यांना आशा आहे. आता महाविकास आघाडीतील नेते भिवंडीचा वाद कसा सोडवणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
Bureau report, news eighteen Lokmat.